कोल्हापूर शहरातील अनेक प्रमुख चौकांमध्ये वाहतूक सिग्नल बंद असल्यानं शहरवासियांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. काही ठिकाणी सिग्नल सुरू असले तरी बहुतांश ठिकाणी ते बंद अवस्थेत असल्यानं वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळं विशेषतः नोकरदार वर्गाला वेळेवर कार्यालयात आणि कामांवर पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं चित्र सध्या कोल्हापुरात दिसतंय. सकाळी आणि सायंकाळी कामाच्या वेळी ही कोंडी अधिकच गंभीर रूप धारण करते. दुचाकी, चारचाकी आणि तीन चाकी रिक्षाचालक या सर्वांनाच यामुळं मनस्ताप होतोय. सिग्नल बंद असल्यानं चौकांमध्ये वाहनांची गर्दी होते आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी बराच वेळ लागतोय. यामुळं इंधनाचा अपव्यय होतो, वेळेचा अपव्यय होतो आणि मानसिक ताणही वाढतोय. वाहन चालकांकडून सर्व सिग्नल त्वरित सुरू करून वाहतूक सुरळीत करण्याची जोरदार मागणी होतीये. वाहतूक पोलिसांनी याकडे लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास कमी होईल आणि शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.